बघा, तीन हजार रुपयाची वस्तू वीस टक्के तोट्याने विकली तर तिची विक्रीची किंमत किती असेल सर? मित्रांनो, तोटा वीस टक्के. ओके, वस्तू तीन हजाराची म्हणून इथं तीन हजार मांडा, गुणीला हे वीस टक्के मांडायचे कसे, वीस छेदस्थानी शंभर. आपण प्रथम तोटा किती हे शोधू. ओके, इथे या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, इथं तीस आणि इथं वीस उरले, यांचा गुणाकार करा. हा गुणाकार लेकरांनो तीन दोन्ही सहा, हे दोन शून्य सहावर सहाशे रुपये हा वीस टक्के तोटा आहे. आता तीन हजाराची वस्तू आहे, वीस टक्के तोट्यानं विकली, वीस टक्के तोटा म्हणजे हा सहाशे रुपये तोटा, ही वजाबाकी म्हणजे या प्रश्नाचं उत्तर. चोवीसशे रुपये ही त्या वस्तूची विक्रीची किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.